राम राम मंडळी, काय कसं काय? इनविड ॲग्रो ग्रुप म्हणजे I I जीच्या शेतकरी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की हे हे सगळं काय आहे आणि मी कोण आहे? हा, तर मी स्वप्नील फडके, I I जीच्या शेतकरी कट्ट्याच्या कार्यक्रमाचा तुमचा सूत्रधार. मंडळी, हा जो कार्यक्रम आहे ना तो शेतीविषयक गप्पा मारण्याचा आहे. जाणून घ्यायचे शेतीविषयक नवीन नवीन फंडे आणि मी उत्तर देणार आहे शेतीविषयक तुमच्या सगळ्या प्रश्नांची. आणि हा अख्खा कार्यक्रम करण्यामागे आमचा साधा सरळ थेट हेतू आहे मंडळी, आपल्या शेतकरी बांधवाचं उत्पादन कसं वाढेल. आता तुम्ही म्हणाल याचं काय ऐकायचं, साहजिक आहे, बरोबर आहे. मंडळी, मी शेतकरी नाहीये, पण शेतीविषयी आस्था असलेला माणूस आहे आणि या शेतकऱ्याच्या अपार मेहनतीबद्दल मला कायम आदरच वाटत आलेला आहे. त्यांनी केलेल्या या अपार मेहनतीमुळेच तर आपल्या सगळ्यांच्या ताटात अन्न पडतं. कसं आहे, अ, पैशाची चणचण, लहरी निसर्ग, शेतमालाला न मिळणारा भाव, या एक न हजार भानगडीला तोंड देत नेटानं शेतकरी शेती करत असतो. आमच्या या कार्यक्रमाच्या मार्फत शेतकऱ्याच्या थोड्या जरी अडचणी आम्ही सोडवू शकलो ना, तर आमच्यासाठी ही फार भाग्याची गोष्ट असेल. I I जीची रिसर्च टीम शेतीचं उत्पादन अधिक कसं वाढवता येईल त्याबद्दल अनेक आधुनिक आणि पारंपरिक सल्ले देत असतं. त्या व्यतिरिक्त माझे काही अ, प्रयोगशील शेतकरी मित्र आहेत ज्यांच्या बोलण्यातनं अनेकदा शेतीत येणाऱ्या लहान मोठ्या अडचणींवर कशी मात करता येईल याबद्दल युक्त्या सांगतात. अशाच काही युक्त्या, उपाय आणि सल्ले घेऊन मी भेटणार आहे तुम्हाला दर शनिवारी आणि रविवारी I I जीच्या शेतकरी कट्ट्यावर. इनविड ॲग्रो अडचणींवर सोल्युशन देणार. आपला प्रत्येक शेतकरी बंधू आता दुप्पट उत्पन्न घेणार. मंडळी, तुमचे जे काही प्रश्न आणि कमेंट असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, I G भारतच्या Insta, YouTube, F B, Twitter पेजला subscribe करा, फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत चांग भलं.